नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चवीचा ढाब्यावर मिळतो तसा मटर मसाला बनवणार आहोत आणि तेही घरच्या साहित्यात. एवढा सुंदर चवीचा हा मटर मसाला लागतो की तुम्ही एकदा असा मटर मसाला नक्की बनवून बघा. आणि सध्या बाजारामध्ये वाटाण्याच्या शेंगाही भरपूर मिळत आहेत, तर घरीच असा मटर मसाला बनवून बघायला काय हरकत आहे. जर आपण एवढा छान मटर मसाला घरी बनवू शकतो तर ढाब्यावर पैसे कशाला घालवायचे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण भाजीसाठी मसाला बनवून घेऊया. गॅसवर कढई ठेवून दोन चमचे तेल घालायचे आहे. त्यानंतर एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे. त्यानंतर ओल्या खोबऱ्याचे मुठभर लांबट आकाराचे काप करून घेतले आहेत. वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे सर्व साहित्य मध्यम गॅसवर लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहे. इथे या सर्व वस्तू भाजून झाल्या आहेत आणि याच्यात मी एक मोठा टोमॅटो असा चिरून घातला आहे, तोही आपण भाजून घ्यायचा आहे. एक दोन मिनिट याला असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी लाल मिरची पावडर घालणार आहे. इथे मी दोन चमचे लाल मिरची पावडर घातली आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. त्यानंतर पाव चमचा मीठ घातले आहे. थोडंसं याला परतून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. इथे मी मुठभर कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व आपण थंड झाल्यावर मिक्सरमध्ये याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता याच कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडं जास्तच घालायचं आहे. इथे मी सहा ते सात चमचे तेल घातलं आहे. आणि त्यानंतर आपण जो मसाला बारीक करून घेतला आहे, आपण जी मसाल्याची पेस्ट करून घेतली आहे ती घालून घ्यायची आहे.
आणि हा मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी हा मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतला आहे. आता मी याच्यात ओले मटार टाकणार आहे. हे ताजे मटार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रोझन मटारही वापरू शकता. आता या मटारला थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. दोन मिनिट हे मटार परतून झाल्यानंतर याच्यात मी एक चमचा गरम मसाला घातला आहे. आता पुन्हा याला थोडंसं असं मिक्स करायचं आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून मध्यम गॅस करून दोन मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे मटारमध्ये मसाला छान मुरेल. दोन मिनिट वाफवून झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालणार आहे. हे गरम केलेले पाणी आहे. गरम करून पाणी घातले म्हणजे आपल्या भाजीला कलर सुंदर येतो आणि वाटाणेही लवकर शिजतात. तर आता याच्यावर झाकण ठेवून मध्यम गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे.
तर बघा, इथे आपली ढाब्यावर मिळते तशी अप्रतिम चवीची मटर मसाल्याची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक जरूर करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.